खानापूर आटपाडीचे विद्यमान आमदार अनिलराव बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी बळीराजा कृषी व पशुपक्षी प्रदर्शनाचे भव्य दिव्य असे आयोजन केले आहे. सदर बळीराजा कृषी व पशुपक्षी प्रदर्शन दिनांक पाच जानेवारी ते नऊ जानेवारी दोन हजार चोवीस या तारखेस विटा येथील पंचफुला मंगल कार्यालयासमोर मायणी रोड येथे पार पडणार आहे.
आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स भरवण्याचं कारण असं की आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या जन्मदिनानिमित्त आयोजित बळीराजा कृषी प्रदर्शन कृषी व पशुपक्षी प्रदर्शन भरवण्याचं या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचे ठरवलेलं आहे. तर त्या कृषी व पशुपक्षी प्रदर्शनात खास करून या ठिकाणी आपल्याला पाच तारखेला कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन राहील. सहा तारखेला आपण या ठिकाणी डॉग शो आयोजित केलेला आहे. त्यामध्ये डॉग शोमध्ये जे काय प्रकार असतील श्वानांचे ते सर्व श्वानांचे निवड होईल. त्यानंतर सात तारखेला आपण या ठिकाणी शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. त्यानंतर आठ तारखेला जे आपल्या पश्चिम महाराष्ट्रातलं जे पांढरं सोनं आपण जे म्हणून संबोधलं जातो ते खिलार, त्या खिलारचं म्हणजे या प्रसर प्रदर्शनाचं खास आकर्षण म्हणून खिलारचं प्रदर्शन राहील. या ठिकाणी गाय, बैल, त्याचबरोबर म्हैशी, जातीवंत शेळी, मेंढी हे सर्व या ठिकाणी आपल्याला या प्रदर्शनात पाहावयास मिळतील. त्यानंतर नऊ तारखेला या प्रदर्शनाचा सांगता समारंभ होईल. या ठिकाणी खास प्रदर्शन भरवण्याचं कारण असं, या सर्व कार्यकर्त्यांचा मानस असा की भाऊ टेंभू योजनेचे जनक आहेत, तर पाणी या शिवारात फिरलेलं नाही. फक्त पाण्याचा उपयोग कशा पद्धतीने झाला पाहिजे त्या शेतकऱ्यांना. शेतकरी आत्ता सध्या म्हणजे अवस्था अशी झाल्या की शेतकऱ्यांची ना घर का ना घाट का, का तर उत्पादन आहे पण आज शेतमालाला भाव नाही. पण शेतमालाला भाव का नाही तर त्या पद्धतीचा आपल्याला त्या मालाचा दर्जा आपल्याकडे त्या त्या पद्धतीचा त्या व्यापाऱ्याला भेटत नाही. त्या दृष्टीने या ठिकाणी कृषी प्रदर्शन भरवून त्या शेतकऱ्यांना या नवनवीन तंत्रज्ञानाचा किंवा टेक्नॉलॉजीचा कसा वापर करता येईल हे बघून कृषी प्रदर्शन पाहून हे कृषी प्रदर्शन पाहून बऱ्यापैकी आपल्या भागातील शेतकऱ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात लाभ भेटून जाईल. पाच जानेवारी ते नऊ जानेवारीपर्यंत राहील. हे प्रदर्शनाचं ठिकाण राहील पंचफुला मंगल कार्यालयासमोर, मायणी रोड, विटा.
या प्रदर्शनामध्ये तीनशे पेक्षा जास्त कंपन्यांचा सहभाग, चर्चासत्रासाठी विशेष कक्ष, वैविध्यपूर्ण अवजारे, विविध मनोरंजनाचे कार्यक्रम असणार आहेत.
या कृषी प्रदर्शनामध्ये पशुधन संवर्धन, डॉग शो, शेतकरी मेळावा आणि सांस्कृतिक कार्यक्रम असे कार्यक्रम घेतले जात आहेत. आता हे प्रदर्शन जे आहे ह्याच्यामध्ये तीनशेपेक्षा जास्त कंपन्यांचा सहभाग आहे. वेगवेगळ्या कंपन्या ह्याच्यामध्ये येत आहेत. आता सहभागी संस्था ज्या आहेत त्या खते, औषधे, बी बियाणे, अवजारे, यंत्रसामुग्री, ट्रॅक्टर, फार्म इक्विपमेंट, सिंचन साधने, फलोत्पादन, ॲक्वाकल्चर, बायोटेक्नॉलॉजी, टिश्यू कल्चर, पाणी व्यवस्थापन, सौर ऊर्जा, पशुखाद्य व औषधे, dairy equipment, poultry solution, packaging, साठवणूक, विविध शासकीय विभाग, कृषी अर्थसहाय्य, लो बजेट हाऊसिंग सोल्युशन, कृषीविषयक पुस्तके, नियतकालिके, ॲटो फार्मिंग टेक्नॉलॉजी असे विविध प्रकारच्या कंपन्या ह्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत.
यामध्ये व्यवस्थापन कार्यालय, चोवीस तास जनरेटर, भव्य पार्किंग व्यवस्था, फायर स्टेशन अशा विविध सुविधा असणार आहेत. Ramesh Jadhav, seven star news, Vita.